14 नोव्हेंबर. फक्त 30 सेकंद पुशअप मारणार आहे. पुशअपचा प्रकार दाखवतो. आपण सगळे नवीन आहोत, सगळ्यांनी लक्षात ठेवा. गुडघे बघा, मऊ काहीतरी घ्यायचं, गादीवर मारतं चालतं. गुडघे फोल्ड करायचं, एवढंच करायचं आहे, एवढंच. ज्यांना येत नाही त्यांनी, बाकीच्यांनी रेग्युलर 30 सेकंद फक्त. प्रत्येक तासाच्या एका मिनिटाला नवीन नवीन ॲक्टिव्हिटी करायची आहेत. सुट्टी द्यायची नाही, कारणं सांगायची नाहीत. 30 सेकंद टायमिंग लावतोय. 30 सेकंद हाफ मारा, चालतंय हाफ मारला तरी. ज्यांना गुडघं टेकून सांगितले, फक्त 30 सेकंद. म्हणजे हे आपल्या आता वेट ट्रेनिंग चालू झालं. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी प्रत्येक तासाच्या एका मिनिटाला एकच ॲक्टिव्हिटी करा, चांगली करा, जबरदस्त रिझल्ट येईल आपल्याला. आणि याला वॉर्मअप करून आपल्याला टेन्शन घ्यायचं काम नाही. सुरुवात करा फक्त तुम्ही, ठीक आहे. ज्यांना जमणार नाही त्यांनी गुडघे टेकून सांगितले, नवीन आहे त्यांनी एकदम गुडघे टेका. झालं 30 सेकंद, 30 सेकंद झालेले आहेत आपले. तर अशा पद्धतीनं व्यायामाला नवीन नवीन ॲक्टिव्हिटी चालू करायचे आहेत आपल्याला. एकदम लोड पण घ्यायचं नाही. 30 सेकंदात काय आहे लगेच होऊन जाते. तर व्यायामाला कारणं सांगायचे, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.